फोन तरी लावतो, पैसे गोळा करतो तर रुपये नाही जवळ. हं? आधी ना पुरीच्या मामाला फोन करतो. हॅलो.
हॅलो.
काय चाललंय सोय रे?
काय नाही, बसलो उन्हाचा सावली खाली.
हा का?
हम्म. कशी काय आठवण आली गरीबाची?
काय नाही म्हटलं, आता लग्न जवळ आलंय.
बर.
बरं मी काय आता मग आ, घरी या ना मग आपल्या.
म्हणजे जमलं का मावाचीच?
म्हणजे पहा बरं का.
बरं बोला ना मग पुढं.
आपल्याला लग्नाला काही सहकार्य करा मग आता काय बाकीच्या लग्नाला तुमच्या.
याला सहकार्याचे लय प्रकार राहतात ना, आता जेवढं सहकार्य आहे तेवढं करील मग.
एखाद्या लाखाचं करा.
बरं आता सगळं फोनवर बोलायचं आहे का मग?
मग घरी या वाटलं तर काही प्रॉब्लेम नाही.
घरीच आहे का तुम्ही?
पैसे घेऊनच या.
बरं आले हो बोलू.
नाही नाही, तसं नको येऊ, पैसेच घेऊन ये माझ्या घरी.
ठेवा ठेवा फोन ठेवा.
हा, रिकामात येऊ नको, तुला माहिती आहे मग माझ्यासाठी टाकले हो. हा झालं याचं झालं, म्हटलं विषय हा, याला करतो, चल विशालला करू पाहतो. अरे हॅलो विशाल, काय करू राहिलाय?
काय नाही, चालू आहे मस्त झोपा उन्हाच्या.
आहे उन्हाळा लय कडक आहे हो, आहे ना?
आता ताक पिलं, मस्त झोपलं.
ताक ताक प्याला काय?
हा, झोप येते ना चांगली.
हम्म. त्यानं झोप तेव्हा चांगली. बरं मा मावाला काम होतं का?
चे तुमचं काय काय भाऊ आता? <laughs>
हा, नाही नाही, मग आता दुसरं कोण नाही काम करणार, तूच करशील. बरं मी काय म्हणतो, पन्नास काय काम कर ना.
बाबा आता आहे ना व्याज वाढलंय बरं का.
अरे कर आता, व्याज घे बाबा, मग आता काय करतो.
दहा टक्के केले आता, दहा टक्क्याच्या आता आम्ही देतच नाही.
पाच मध्ये लग्नाचं काम आहे. अरे बाय, लग्न म्हणताना लग्नाला आहे ना कोणी सहकार्य करीत राहते, पण मला आहे ना पाहून रावळे पैसे मागायचे नाही. नाही तर माझे पाहून रावळे ना इतके देणार आहे मला, पण मला त्यांच्यावर शब्द टाकायचे नाही.
एक बोलू का, एक बोलू का?
हा बोल ना.
मा भाच्याला का बरं दिली नाही तो पोरगी?
काय? नाही नाही, काय झालं, ते जोडा बसत नव्हता ना रे भाऊ, म्हणून. नाही ते दुसरं नाही काही असं.
काय आहे, सात आठ वर्षाचा फरक होता आणि किती होता?
हा मग तूच सांग बरं आता, एवढा लय लय मोठा गॅप होता ना, म्हणून मग आपलं मग नाही पार्टी होती काय सगळे फोन तुला नाराज होत होती.
पण पण पार्टी पार्टी किती पैसे आले?
मी पुरला विचारलं, म्हटलं बाई चांगलं आहे पोरगा आहे, पण हे म्हणून जमीन जागा आहे, सगळं इस्टेक चांगली आहे. पण ते म्हण दादा काय करते इस्टेकेला, कमी कमी वयाचं नाही तर येतं पहा तुम्ही. मग तेव्हा म्हटलं मग जाऊ चला, मग नाही म्हणून सांगितलं असं.
बरं जाऊ चल, संध्याकाळी ये आणि घेऊन जाय पैसे, नाही तर फोन पेला टाकून देतो.
हा बरं बरं चालेल चालेल. हो हो या.
लय आरामशीर चालले.
हा हा बस.
काय फोनवर लय लांबच चालली होती.
अहो तेच ना मग मी काय म्हणलं, बाचेच लग्न आले आठ दहा दिवसावर, म्हटलं मग आता पैशाची अडचण येत चालली, मग आता अजून लय खरेदी करायचं राहिले.
हं. हं.
हं?
अहो सोयरे, तुम्हाला आता आहे ना त्याचा अनुभव नाही. पैशाचे व्यवहार कधी बी आहे ना असे फोन नाही करायचे.
मग
फोन मनस्थिती माणसाची निरळी राहते.
अहो घरच्या पाहुण्याला फोनच करावं लागत मग काय घरी जावं लागत काय? हा
म्हणून म्हटलं चला प्रत्यक्ष जावा, म्हणून आलो मी.
मग
गाडीला पेट्रोलला बी पैसे नव्हते, पण मग दिले एकाने दोनशे रुपये, टाकलं दोनशे रुपयाचं पेट्रोल, म्हणलं चला. काय म्हणते मग आता?
काय म्हणतो, काय म्हणलं तू आता?
काय नाही, पेट्रोलला पैसे अडचण आहे खूप माझीवाली.
मग काल आला इकडं बावाले, काही तोंड पाहायला आला काय बावाला?
आईला नाही आलं तिकून बी म्हणत्या पुन्हा मग मामा काय उपयोगाचा.
मग हात येईल की आला मोकळा आहे ना.
हा हा काय अपेक्षा आहे माझ्याकडून?
अरे पैसे लागत होते लग्नाला, बरं तो बाचीचं लग्न नाही का?
चांगला आहे, आनंद वाटला मला, जमलं. त्या बाय माझ्याकडून आहे ना जेवढं काही बा- मामाचं कर्तव्य राहतं ना, फार तर मी आहे ना शोकेसचं काम करेल भाऊ, म्हणजे फर्निचरचं. हा
का बरं ऊस नाही द्यायची तुला, बुडते नाही द्यायची नाही?
नाही नाही, उसने बुडते काही नाही. मी आहे ना भारी फर्निचर घेईल, ते बी माझ्या भाचीला पसंत पडेल असं घेईल.
आणि हे बघ तुला एक सांगतो सांगतो बरं काय बास क्या, आता महापुरीचं काही लग्न राहणार नाही, तुला एक सांगतो.
हं. हं.
तू दिसशील मग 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 मी बाबराव पुरीचं लग्न करेल मावाल्या.
या बास
काय कोणाचं कोणाचं अटकत मी या जरा काढी, पण तो पाय पाडणार नाही आता. हा मग
सोयरे एवढी ताईट बात नका करू. या बाय सगळे नाटकं करता येत्या, पैशाचे नाटकं नाही करता येते.
तू नको शुक्र रे मला, तो बायको पुढं काय चालत नाही मला माहिती चाल.
मी सो या त्याच्या आईला तिचा का आला एक हातात नेमकं.
हा तू चाल ते सोड होय.
हा?
हा तुझ्याला बायकोच्या आरी. हा थांब, तो बहिणीला बोलतो ना.
अहो मी फर्निचर घेऊन देतो ना.
सम शांती शांती, तिच्या आईला ही वर काय तांगड्या करून झोपली काय? हा
लय टेन्शन मध्ये बोलता राव तुम्ही, जरा तोंड आवरा.
शांती, तिच्या आईची म्हैस जाऊ, हिला काय दिसतंय?
आलं. अच्छा ए अरे काय पाहुणे रावले पाहायचं ना.
हा?
हे काय
काय झालं?
हा?
अहो थोडस तोंडाला आळा घाला ना, काय बकू राहिले तुम्ही?
मी तेच सांगू नुसतं उचकेल तोंडासारखं बात कर.
हा सारखं जाडी म्हैस जाडी म्हैस, काय दुनियाचे विशेष मी जाडी काय? हा
बरं आता या बाडकावाला फोन केला.
ए, ए, अ- अक्का सोबत काय डायरेक्ट बाडकाव म्हणून राहिला.
या बा तुम्हाला आहे ना आता आहे ना मला मस्त वाटू राहिले, पण मी ना स्वतःला खूप कंट्रोल केलंय बरं का, लक्षात ठेवा तुम्ही.
हे?
या बाय दादा बाडखाव म्हणतोय ना म्हणू दे, फक्त महापोरीच्या डोक्यावर अक्षता पडू दे.
हं.
आठ दिवसावर लग्न राहिले फक्त, तेवढं महापोरीचे आहे ना दोनाचे चार हात झाले का मग मी तोकडे येणार. हा मला बी ना आता लई कटाळा आला बाबा, या बाबाचं काढून काढून आहे ना मी आता वैतागले.
हा का? तू घरात होती ना तेव्हा मी काय म्हणतो, मी पन्नास हजाराचं फर्निचर घेऊन देतो पूर.
एक तर काय मा आई बापांनी वाटोळं तर केलंच आयुष्याचं, ते गेले मरून. आता तू एक वानिकिनीचा भाऊ आहे, तू येतो तुला इड सुईचे शब्द ऐकाय भेटतील.
पाय ना आता तू याच्या कधीच भाडखाऊ म्हणून राहिला.
हा त्याच्यामुळे ना मला आहे ना फक्त मी मा लिकीच्या आहे ना फक्त कपाळाला तांदूळ लागू दे तिच्या, आणि मग याच्याकडे पाहते मी. हा
हं?
तू काय पाहणार माक?
या बाय, तुम्ही ना तुम्ही मला जास्त पुढचं बोलायला लागणार.
नाही काय पाहणार तू माक? आणि तू जरा हात खाली घे जाय, हात खाली घे जाय.
हा लय लय तुम्हाला सांगू का, अत्ती झालं तुमचं, अत्ती अत्ती झालं, खूप सण केलंय मी.
हा
अहो सोयरे, गावा घरामध्ये शुभ कार्य होऊ राहिलं आपलं, जरासं आहे ना तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवा.
बरं शांती, मी काय चुकीचं बोललो तू मला सांग. ऐक आता याला अगोदर फोन केला, फोन केला बरं का, तर फोन म्हणतो चेष्टा करायला लागली तुम्ही मावाली.
अहो
फोन काय म्हणतो, डायरेक्ट पैसे घेऊन ये, पैसे घेऊन ये. आता पैशाचे खाणे का मा तिकडं?
बरं या बाय, मी काय म्हणते दादा, तुझ्या बाचीचं लग्न आहे तुला माहिती आहे ना? हा बहिणीची परिस्थिती दुबळी आहे, तुला हे पण माहिती आहे ना?
मग
हा मग थोडाफार हातभार लावाय तुला काय माग आहे बाबा?
माहिती आहे.
सांग बरं.
हा
मग आता मी दाखवले ना ते पन्नास हजार.
आणि त्या ठिकाणी तू लेक असती तर तो दिलेच असत.
आणि नसेल देत पैसे तुम्ही दोघे जा.
अरे वाढवा
हा
हा
नका बोलू ना तुम्ही.
जाणार आहे आम्ही, आम्ही दोघं जाणार आहे.
लगेच निघ, लगेच निघ, तू निघ तोय निघ. महापुरीचं कसं करायचं माय मी पाहिजे.
या बाय,
आणि ये ना,
हा आणि पाहुण्याने विचारलं पुरीची आई कुठे मेली बनाल. हा
हा ना, बरं बरं.
अशी एवढी उद्धड बा.
फक्त माय ना पुरीच्या जीवा कपावर आले मी, लेकराच्या आत्म्याला वाईट वाटाय नकोय, तिला जाताना ना मला आनंदात काढून द्यायचंय, म्हणून मी हे सगळं सण करून आले तुम्हाला सांगते.
हा
नाही तर आता आहे ना,
जा जा या बाय, पुढचं नको बोलू अक्क.
आता तू त्याच्या देखत नाही ना, तुम्ही मला खवळाय नका लावू. हा आणि तुमची अशी जिरावणार आहे मी, अशी जिरावणार आहे ना, येतच नसते आता.
या बाय, मी आहे ना
हा फक्त पुरीचं वाहून जाऊ दे तेवढं.
या का मी काय म्हणतो, मी आहे ना पन्नास हजारचं फर्निचर आणि एक लाख रुपये देतो भाऊ. ते बी तुला तोंडाकडे पाहून आणि माझ्या भाचीसाठी नाही तर या.
दे रे बा, दे दे बाबा दे बाबा, वाटलं तरी ना तो पुढं पदर करते
हा हा नाही अरे काही नाही नाही एवढं पाप आला.
मग आधीच मला मारला आता देव राहिले दाजी.
हं?
हा मग काल एवढं बोलला तुम्ही तुला?
मग तोंड देणं ठेवायचं ना.
हा
हा आता ती कशी म्हणते पदर पसरू राहिली बिचारी. हा तिथं नाथ नसताना पदर पसरू राहिली.
बाबा. आता मला पसरणच आहे पदर, कारण मी पोर पैदा केली ना, यांनी यांनी कुठं केली?
आणि मग अहो बोलायची अक्कल आहे का तुम्हाला? तुम्ही कुशाल डायरेक्ट बाडक बाडकाऊ म्हणून राहिले, तशी ती म्हणली का प्रेमाने सगळ्या.
नाही नाही यांनी कुठं केली?
अरे ती बहीण आहे तावाली, मी तो दाजी.
हा बस बोकंडी बस माझ्या दारी येते.
हा मग
मी आहे ना अक्का पन्नास हजार रुपयाचं फर्निचर.
अहो पण एक लक्षात ठेवा, मा भाऊ तुमच्यापेक्षा दोन पानकाळे जास्त खायले त्यांनी, तुम्ही बोला त्या काय त्याच्याशी? हा वयाचं भान ठेवा थोडं.
बरं जाऊ दे, जेवण आलाय का?
हा कसे बोलले बरं आता.
ए त्याला जेव.
पण काय माहिती का, कारीच्या धण्याचं नाक नकट राहते, त्याची बहीण तुमच्यापाशी नांदू राहिली ना, म्हणून तो बिचारा आहे ना माघार घेऊन राहिला.
हा
आलं का लक्षात?
बरं जाऊ दे, पैसे तर घे त्याच्याकडून आता.
हा तुमचा फक्त पैसा डोळा
अरे झालं ना आता, जबान गेली ना माझी. एक लाख रुपये देतो, पन्नास हजारचं फर्निचर घेतो ना.
नाही नाही आधीच पैसे घेऊन ये. होय
अरे
इकडे मला किराणा भरायचं आहे, कपडेवाले द्यायचे.
देणार आहे देणार आहे. मी काय म्हणते दादा, उद्याकडे ना तू आज संध्याकाळी जाय आणि ते बा परवा का पुरे मला ते पुऱ्यांचा बाजार करायचा आहे, हा तर मला पैसे घेऊन ये.
चालेल चालेल हा ठीक आहे.
तू आता गेले, आता गाडीला किक मार.
आणि तिला बी घेऊन येतो, आम्ही दोघं नवरा बायको येतो मग.
हा ये संध्याकाळी लगेच ये.
हा या बा वहिनीला घेऊन ये.
गाडीला किक मार, लगेच घेऊन ये पैसे. हा
हा
आता आठ दिवस होत राहिले, मला ना लय काम करायचे घरीच आहे.
अगे
थोडासा चहा ठेवी ते चहा घे आणि मग जाय तुम्ही.
अगे चहा नको आता, त्याला पैसे घेऊन येऊ दे आधी. हा पैसे घेऊन येऊ दे.
हा पाहिली का संस्कृती?
एक तर
काय तो कशी कशी नांदती याच्याजवळ काय माहिती भाऊ.
अगं एक तर ऊन किती आहे, त्याला उन्हात जायचंय गाडीवर.
अहो चहाला पाच मिनिटं लागतील ना.
नको. त्याला वाटलं नाही ना, अजून आणलेच नाही ना, म्हणून तर पंचायत झाली ना पैशाची.
काही घरामध्ये काही लिंबू बिंबू नाही का? कसे पैसे द्यावं, कसे लाख रुपये देऊ मी सांग, पण तरी देतो मी, देतो.
तू जाईल शांत सांगेल शांत टपक्यास
अरे बाबा तू नको सारखं सारखं लाख रुपयाचं काढू, भाषेसाठी देतोय मामा मस्करी त्या भाषेसाठी.
पापात नाही जायचं दादा दिलं तर.
जा
सगळ्याचे सगळे मा नशिबात असे पडले ना का देवा, मला असं वाटू राहिलं ना का मला ना हे जीवन नसतं दिलं तर बरं झालं असतं.
हा. तू इकडे त्याला जाऊ दे. अरे वा. गेला नाही अजून. म्हटलं तुला अजून गाडी चालू आहे ना तुला बासक्या,
अहो थांबा ना,
जातो. हे तू नको तोंडी लागू जरा, लग्न होत आहे ना.
हळूहळू जाय, हळूहळू.
हा भांडू नको काय.
आणि लगेच घेऊन ये तो बायकोला आत पुरायला.
हा आणेल ना.
हा
तू तोंड जरा हातात जरा सोयरे, तुम्हाला सोयरे म्हणून सांगतो, काही बकात जाऊ नका, मी सहन करतो म्हणून ठीक आहे.
अरे काय रे
हट.
इथे डोक्यावर पडेल गाडी ती ये. बरं मी काय सांगते, दोन तीन जणांना फोन केले पैशाला, इसल्या ईशाला फोन केला, पण तो या जण देतोय बा. त्याला म्हणलं पा पन्नास हजार म्हणले त्याला.
किती देतोय? हा ना, आता मा भाऊ देणार आहे एक लाख रुपये.
हा पा एक लाख दीड, अजून अजून दोन अडीच लाख लागत आपल्याला.
हा होतील होतील, काय लग्न तोंडावर आले तेवढं होऊन जाऊ द्या, म्हणजे ना डोक्यावरच खांद्यावर.
हा हा मग मी ते म्हणतो आपलं. हं?
आणि ना सारखं त्या पोरी देखत काही विषय काढू नका सारखं सारखं पैशाचं.
मग फेडायचंच काम राहील आपल्याला. नाही पुरीला होत नाही नाही पैसे पुरीला नाही करून द्यायचे.
एक तर कसं आहे, चांगलं थळ भेटले तिला, हा तिचं कल्याण झालं ना, तिच्या आनंदात आपला आनंद आहे.
हं, हं.
आपल्याला दुसरं काय लागत आहे?
हा बस आपलं काय चालूच आहे आपल्या हाल ऑफिस मरू दे.
हा आपली आपली दुबळ आहे ना, आपलं आयुष्यभर राहणार आहे.
हा आपण नाही श्रीमंत होऊ शकत,
हा आपण कधीच होणार नाही. का नाही होणार त्याच्या मागे कारण आहे, ते नंतर सांगेल.
ते नंतर आपण बोलू.
हा कारण हा ती दुबळी परिस्थिती फक्त कोणामुळे हे मला माहिती आहे या शांतीला.
सर एकदा पोर एकदा सासरे जाऊ दे, मग आपण दोघंच राहू.
हा ती फक्त आहे ना, फक्त त्यामुळे आलं का ध्यानात?
हम्म. काय करताय तुम्ही? जेवले? <laughs> हो, मी जेवले. मला तुमची खूप आठवण येत होती अहो. <laughs> हो, लग्नाची सगळी तयारी झाली आहे. <laughs> मला तुम्ही व्हिडिओ कॉल करा ना. हां, मला ना तुम्हाला बघायचंय. <laughs> हो. मग मला बघायचंय तुम्ही कोणते ड्रेस घेणार आहेत. <laughs> हां. हम्म, बरं चालते. मी ठेवू आता फोन? करते मी थोड्या वेळात. हं? बाय. दाद्या?
अरे काय झालं? अरे काय झालं तुला?
काय नाही.
तुला कोण काय बोललं का? अरे काय झालं तुला?
तू मला सोडून नको ना जाऊ. आ? का तू मला सोडून?
त्याच्यासाठी रडतोयस तू?
हे बघ ताई, तू गेल्यानंतर आहे ना मला लय आठवण येईल, लय आठ. अगं आपण किती ढिगाणा घालायचो, एकमेकांना मारायचो. आ? मी तुझ्या खोड्या काढायचो, पण आई आई तुलाच मारायची. हे बघ, आतापर्यंत माझ्यामुळे जेवढा त्रास झाला ना तुला, मी माफी मागतो, मला माफ कर,
अरे तू येडायस का?
मला माफ कर ताई.
गप बस. मला तर वाटलं माझ्या लग्नात तू रडणार पण नाही, तू इतका रडायला लागलास.
काय करू, मला आहे ना लय त्रास होऊ राहिलाय. ये बघ, तुझं लग्न झाल्यानंतर तिकडे गेल्यानंतर माझी आठवण येईल ना तुला, का विसरून जाशील तुम्हाला?
मला खूप आठवण येईल तुझी.
बघ ना, आपण एकत्र खेळलो, लहानचे मोठे झालो. कधी मला मैत्रीण पण नव्हती, तू म्हणायची मीच तुझी मैत्रीण, मीच तुझी बहीण. मला मैत्रिणीची कधी तू जाणीव नाही भासून दिली.
आणि तू म्हंटला की जाय, मला काय करायचंय, मला छान छान मैत्रिणी आहेत, तू नको कोण मला.
रडू नको ना ताई तू. हा बघ, आता इथून पुढे ना तुला कधी दुखावणार नाही मी, हा कधी भांडणार नाही. तू सोडून गेल्यानंतर कुणासोबत भांडू मी? तूच नाही राहणार इथं माझ्याजवळ.
तू मला रोज फोन करून भांडत जा, तुला जे वाटत ना ते तू बोलत जा, तू माझ्याशी भांडत जा, रोज मला कॉल करत जा, तुला जे वाटत ना ते तू बोलत जा, पण असं रडू नको प्लीज.
मी कसं भांडू तुला कॉलवर? हा आता तुझं लग्न होणार आहे, तुझे घरचे तुझ्यासोबत कसं वागतात कसं नाही मला काय समजणार आहे? आ त्यांनीच जर तुला त्रास दिला माझं कसं होईल इकडं? आ
मला नाही देणार कोणीच त्रास, आणि दिला ना तर सगळ्यात पहिलं मी माझ्या दादाला सांगत.
तुला समजून पण घेतलं पाहिजे ना त्यांनी. आ मला लय त्रास होतोय. हे बघ, तू तिथं व्यवस्थित राहा बर का, कोणाला वाईट बोलू नको, कोणाला भांडू नको. आ तुझ्या सासू सासऱ्याची काळजी घे, तुझ्या नवऱ्याची काळजी घे. तुला सवय मागं बोलायची, पण तिथं तसं करू नको. वाटलंच तर आहे ना तू कधीतरी इकडं आल्यानंतर माझ्यासोबत भांडत जा, पण तिकडं कुणासोबत भांडू नको बरं का ताई. आ नाही भांडणार ना?
नाही नाही भांडणार.
भांडू नको.
काय रे? काय काय चाललं?
काय रे, काय करू राहिले? हा,
हा,
तावडे काय काय?
काय रे बाळा, काय झालं?
हा?
का रडू राहिले तुम्ही? हा, का रडताय तुम्ही?
हा? काय?
हा,
हा? काय झालं सांग,
काय झालं सांग मला. गप गबस
काय झालं?
आई,
गप.
असं रडू राहील पाहू बघ, का बरं रडू राहिली? हा, काय रे,
ताई मला सोडून चालली ताई मला.
तू पुरीला का बरं रडू राहिलाय?
अरे
मी कोणासोबत भांडू आई? हा?
बाळा, बाईचा आहे ना जन्म असाच असतो, एक ना एक दिवस आहे ना तिला आहे ना आपल्या आई वडिलांना सोडून जावंच लागतं बाळा.
मला नाही जायचं तुम्हाला सोडून. मला लग्न नाही करायचं.
अगं बाळा, प्रत्येक मुलीला आहे ना आपल्या आई वडिलांना सोडून एक ना एक दिवस जावंच लागतं सासरी.
मी तुम्हाला सोडून गेलो तर तिथं कसं राहणार? मला तुमची सवय आहे ग.
अगं आम्हाला पण तुझी सवय झाली ना बाळा.
आई, एक विचारू का ग, मुलीला लग्नाआधी हळद का लागती?
बघ बाळा, लग्न ही अशी जखम असते ना का ती कधीच भरल्या जात नाही. त्याच्यामुळे आहे ना मुलीला आहे ना लग्नाआधी ना हळद लावतात.
गप ताई, रडू नको ना तू, मला रडू येतं मग. गप, रडू नको.
गप बाळा, गप गप
बाबा, रडू नका. मला माहितीये तुम्ही मला दाखवत नाहीये, पण तुम्ही मनातून रडताय.
गप. अरे बाळा, लग्नाच्या आधी किती भांडायचे तुम्ही दोघ, किती भांडायचे हं? कळालं ना आता बहीण भावाचं नातं काय असतं ते. हं? जेव्हा माणूस आहे ना आपल्यापासून दूर जातो ना तेव्हा आहे ना त्याचं महत्व कळतं, त्याचं नातं कळतं, त्याच्या भावना कळतात. आलं का लक्षात?
खरं बोलली आई, मला पहिलं काहीच नव्हतं वाटत, पण आता कळालं. जेव्हा मी तुम्हाला सगळ्यांना सोडून चालले तेव्हा मला तुमची किंमत कळाली.
आणि हे बघ बाळा, रडू नको. हे बघ मी काय सांगते ऐक. हे बघ, हे बघ बाळा, आता रडायचं नाही हा. हे बघ, प्रत्येक स्त्रीचं असं असतं, जेव्हा ती सासरी जाते ना आणि तिच्या घरीच तिला मरण येतं ना, तेव्हाच ती स्त्री परिपूर्ण होते. आणि तिच्या सासरीच ती गेली पाहिजे आणि तिच्या सासरी स्मशानात तिच्या हाडकांची राख झाली पाहिजे. जेव्हा बघ एखाद्या बाईला मूल नसतं तेव्हा लोक तिला किती म्हणजे किती त्रास देतात. हं, जेव्हा तिला मूल होतं ना तेव्हा तिच्या जीवनाला एक नवीन रंग येतो, ती परिपूर्ण होते. तसंच स्त्रीचं असं आहे का तिचं लग्न झालं पाहिजे आणि ती तिच्या सासरी राहिली पाहिजे. त्याच्यामुळं आहे ना ह्या गोष्टी आहे ना ह्या अटळ आहे, ह्या कोणालाच टळत नाही बाळा. ना तुला टळलंय ना मला टळलंय. तू असं रडू नको. आणि मला तर चुप चुप बस, चुप बस, रडायचं ना आता. आपल्या आनंदाचा क्षण आहे ना. आठ दिवस तुझं लग्न राहिले, तू पण नाही. चल उठ उठ.
रडू नको.
ते यांचं काय झालं, ते डीजे वाल्याचं काय झालं? हा ऐ येड्या, मी काय म्हणते, तू उठ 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 उठ.
ए दाद्या, डीजे वाला पाहिजे मला नाचायचंय. तुला माझ्या लग्नात नाचायचंय, समजलं ना?
हा उठ.
हा, आपण आपण दोघं पण नाचू हा?
नाचणार तो, तो नाचणार आहे.
हा.
तू पण नाचशील ना माझ्यासोबत?
हो, खूप नाचल मी.
हा.
पहिले कसे नाचायचे वाढदिवस असल्यावर दोघं, हा तसं मला पाहायचं, तुम्हाला आनंदात पाहायचं दोघांना.
हर वेळेस भांडत भांडत नाचत होतो, आता खुशी खुशी नाचू आपण.
हा चल चल उठ उठ,
असंच हसत राहा, रडू नको कधी आता.
हा हा.
चल.
हं. हं.